दादा, आज वसंत मोरे असं म्हणतायत की भरत गोगावले त्यांच्या घरात अघोरी पूजा करतायत आणि त्यांनी रश्मी ठाकरेवरती वारंवार अ, काय आरोप करतायत.
आता कोण काय म्हणतंय आणि प्रत्येकाची जी वैचारिक क्षमता असते त्यानुसार ते बोलत असतात आणि हे माझ्या वैचारिक क्षमतेच्या बाहेरचं आहे, त्यामुळे ह्याच्यावर मी काय उत्तर देऊ तुम्हाला?
अ, अजित पवार म्हणून ते पण सातत्यानं टीका टीका होते की पूल कोसळला त्या ठिकाणी अजित पवार स्वतः पालकमंत्री असताना गेले नाहीत, अकार्यक्षम पालकमंत्री म्हणून टीका होते आणि अ, त्यांना अ, कारखान्याच्या सभा घेण्यासाठी वेळ आहे परंतु त्या ठिकाणी जाण्यासाठी वेळ नाही अशी टीका होते.
नाही, काल जी पुलाची दुर्घटना झाली दुर्दैवी आहे. कुठलीही दुर्घटना झाली तर त्याच्यामध्ये कुणाचा जीव जाणं हे आपल्या सगळ्यांसाठीच खूपच दुःखदायक अशी गोष्ट आहे. आणि काल जी दुर्घटना झाली मला वाटतं त्याचा चौकशीचे आदेश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. सरकार ज्या दुर्घटनेमध्ये गेलेल्या माणसांना तर परत आणू शकत नाही, परंतु त्या प्रत्येक कुटुंबाच्या पाठीमागे सरकार ठामपणे उभे राहील अशा पद्धतीची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेली आहे. आणि आपण जो मुद्दा सांगितलेला आहे त्या मुद्द्यासंदर्भात वस्तुस्थिती काय आहे या संदर्भात मला तुमच्याकडून मिळालेली माहिती आहे, पण शेवटी का तिथं येणं झालं नाही हा थोडासा विचार म्हणजे मला माहिती न घेता मी बोलणं तसं उचित नाही आहे, परंतु मी एवढं मात्र ठामपणे सांगेन की त्या दुर्घटनेची चौकशी झाली पाहिजे आणि त्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिलेले आहेत आणि त्या कुटुंबाच्या पाठीशी आपलं सरकार ठामपणे उभं आहे.
अ, भाऊ अ, कुठेतरी
हो, शहरामध्ये दोन उड्डाण पूल, दोन पूल आहेत. एका पुलाचं उद्घाटन झालेलं आहे, आसऱ्या पुलाचं. अद्याप त्या पुलाचं बी अजून काम चालू नाही. आणि राहिला इकडला भैया चौकातला पूल, ही अशी घटना घडू शकते ना परत?
आता मी आपणाला एवढंच सांगेन की Solapur शहरामध्ये विमानसेवेचा प्रश्न होता, तो आता मार्गी लागलेला आहे. Solapur शहरामध्ये समांतर पाईपलाईनचा विषय होता, तो मार्गी लागलेला आहे. आणि आता Solapur शहरातल्या उड्डाणपुलाचा मार्ग लवकरच मोकळा झालेला आहे आणि लवकरच त्याचंही प्रत्यक्षात काम चालू झालेलं आपल्याला दिसेल. त्यामुळं ज्या गोष्टी या शहराच्या दृष्टीने आवश्यक आहे त्या सगळ्या गोष्टी होताना आपण पाहाल, त्याच्यामध्ये कुठली अडचण येणार नाही. आणि Solapur शहराच्या वैभवात भर पाडणारा उड्डाणपुलाचं काम आपण लवकरच प्रत्यक्षात चालू झालेलं आपण पाहाल.
भाऊ, उड्डाण पुलाचं नाही, दोन पूल आहेत रेल्वेचे.
अ, दादा, भाऊ कुठेतरी. जुने जे.